सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष, आटपाडी तालुक्यातील सर्वसामान्यांचं लाडकं व्यक्तिमत्व, युवा तरुण दमदार व्यक्तिमत्व सन्माननीय युवा नायक अनिल शेठ पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक छत्रपती प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सन्माननीय शिवाजी पांडुरंग खिलारी व समस्त खिलारी परिवार. आपल्या आटपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर्स. निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधांयुक्त प्लॉटिंग, अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. गोल्डन डेव्हलपर्स, हक्काचे छत देणारी माणसं. आजच बुकिंग करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड, मुख्य तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्माननीय पोपटशेठ चव्हाण, ब्याण्णव सत्तावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. सन्माननीय राजेश शेठ चव्हाण, शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी. संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव सत्याहत्तर एकाहत्तर सतरा अकरा. सन्मान्य मनोज पंच मरगळे, संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा वीस झिरो चार. आज संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
मध्ये सहभागी होण्यापूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या भेटीसाठी दिल्लीला दहा वेळा वेश बदलून गेलो अशी कबुली अजित पवारांनी अनौपचारिक गप्पांमध्ये दिली आणि विरोधकांना आयतं कोलीत मिळालं. विरोधकांनी थेट केंद्रीय सुरक्षा व्यवस्थेवरच बोट ठेवलंय. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी अजित पवारांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळेंनी या प्रकरणी विमानतळ प्रशासन, विमान कंपनी आणि नागरी उड्डाण मंत्रालयाला धारेवर धरलंय. विरोधकांनी हा मुद्दा थेट दहशतवादाशीच जोडलाय.
अजित पवार वेषांतर करून नाव बदलून दिल्लीत येतात, विमानतळावर त्यांना कोणी रोखत नाही. दोन्ही एकनाथ शिंदे नाव बदलून वेषांतर करून येतात, त्यांना विमानतळावर कोणी रोखत नाही. खोटं, याचा अर्थ त्यांनी बनावट ओळखपत्र बनवलेली आहेत. या सगळ्याची राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनं गांभीर्यानं दखल घेऊन चौकशी होणं गरजेचं आहे. अजित पवार आणि इतर काही लोकांवरती गुन्हे दाखल करून राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली त्यांची चौकशी होणं गरजेचं आहे. यातून त्यांनी अतिरेकी आणि दहशतवाद्यांना प्रेरणा दिलेली आहे.
मग उद्या अजित पवारांनी असं केलं, उद्या कुठला तरी टेररिस्ट असं करेल, तो मा नाव बदलून येईल. ह्याची जबाबदारी कोण घेणार? It is a national security issue. Mumbai आणि दिल्ली एअरपोर्टची चौकशी झाली पाहिजे की अजित पवार वेश आणि नाव बदलून एअरलाईनचीही चौकशी झाली पाहिजे. एअरलाईननी कसं काय अलाव केलं ज्या माणसाला तुम्ही ओळखत नाही? आम्ही जेव्हा जातो तेव्हा एअरलाईननी सातत्याने आमचं कार्ड देतात, तुमचं नाही विचारत.
तर लेक लाडकी योजना लोकप्रिय होत असल्यामुळेच असूयेपोटी अजितदादांविरोधात दिल्लीत कट कारस्थानं रचली जात असल्याचा आरोप सुनील तटकरेंनी केलाय.
दिल्लीमध्ये अजितदादांच्या विरोधामध्ये कट कारस्थान रचण्याचं काम मात्र नक्की सुरू आहे. पण ही योजना जाहीर केल्यानंतर महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला भगिनींच्यामध्ये जे काही एकंदरीत दादा आमचे दादा म्हणून जे काही वातावरण तयार झालेलं आहे, त्याच्यामुळे अनेकांना आपल्या राजकीय स्वप्नांची, राजकीय अस्तित्वाची जी काही भीती वाटते आहे, ती मंडळी रोज उठून अशाच पैचं नॅरेटिव्ह सेट करतात. आता त्याचा उगम दिल्लीमध्ये झाल्याचं स्पष्ट झाला.
गेल्या पाच वर्षात राज्याच्या राजकारणात बरीच उलथापालथ झाली आहे, मात्र त्यात एक समान धागा होता, तो वेषांतराचा. शिंदेंचं ऐतिहासिक बंड झालं त्यावेळीही राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वेषांतर करून भेटायचे असं जाहीर वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलं होतं. आता अजित पवारांच्या वेषांतरामुळे नवा वाद रंगतोय. आधीच अजितदादांवर चोहूबाजूनी टीका होत असताना वेषांतराच्या नव्या मुद्द्याचं कोलीत विरोधकांच्या हाती आलंय. त्यामुळे दादांना वेषांतर भोवण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam T V.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.